सोळा मध्ये मी सध्या आलेली आहे आणि प्रभाग क्रमांक सोळा मधील वंचित बहुजन आघाडीचे नगरसेवक पदाचे उमेदवार मिलिंद आकोडे आपल्या सोबत आहेत. आपण बघूयात काय अ, समस्या त्यांना जाणवत आहेत प्रभागामध्ये. सर नमस्कार.
नमस्कार.
काय समस्या जाणवत आहेत तुम्हाला?
या भागामधील अ, ही जी वस्ती आहे ही वस्ती एकोणीसशे साठ पासून बसलेली आहे. या वस्तीमध्ये समस्याचा डोंगर आहे. समस्याचा डोंगर म्हणजे ही वस्ती या एरियामध्ये, या प्रभागामध्ये सगळ्यात जुनी वस्ती आहे. या वस्तीमध्ये जे घरावरती कौलं आहेत त्या कौलाची भट्टी होती आणि विटाची भट्टी होती, असा हा एरिया होता. या एरियामधूनच अ, विटाचा कारखाना होता आणि ब- आणि कौलाचा कारखाना होता. हे ते मजूर वर्ग होते आणि रासकाम करणारे मजूर वर्ग, खोदकाम करणारे मजूर वर्ग आणि बांधकाम सगळं जे महानगरपालिकेमध्ये काम करणारे जे आहेत पाईपलाईन वगैरे, ते इथं फक्त मजूर वर्ग आहे. हा समूह सगळं मजूर वर्गाचा आहे. आणि घरकाम करणारे अ, या भागामध्ये महिला वगैरे जास्त प्रमाणात आहेत. आणि या भागामध्ये ही दलित वस्ती आहे. दलित वस्ती असल्याच्यानं या प्रभागामध्ये कोणीही काम करायचा विचार करत नाही. इथं दलित वस्तीचा निधी हा आमदाराच्या खासदाराच्या खिशात चालला जाते, तो आपल्यापर्यंत आणत नाही. आता आम्ही सतत या प्रभागामध्ये दहा पंधरा वर्षापासून नेतृत्व करत आहोत. आम्हाला समजत आहे की या प्रभागामधला निधी जात कुठे आहे, पण ते ते हक्क बजावण्यासाठी नगरसेवक झाला पाहिजे. त्या नगरसेवकासाठी आज एक पाऊल उचलत आहे. त्या नगरसेवकाच्या पावलासाठी आज आपण एकवीस तारखेला फॉर्म भरला. एकवीस तारखेच्या फॉर्म भरण्यापासून हा जो समूह आहे सगळा, हा समूह आज त्या आपल्या सगळा पाठीमागे आहे. इथे इमला इमला मालकी आहे, मालकी पट्टा आहे, हा समस्या खूप आहे. हे आमच्या इथे आमच्या प्रभागामध्ये आम्हाला स्पेशल तीनशे तीनशेची पाईपलाईन आहे, पण ती पाईपलाईन आम्हाला स्पेशल आम्हाला पाणी तिथून सोडलं जात नाही. ते पाणी आम्हाला टाकीपासून जेव्हा येते ते टाकीपासून त्या शिंदे एरियामध्ये, बाकीच्या एरियामध्ये, अदर एरियामध्ये सोडल्या जाते, इथपर्यंत पूर्ण पोहोचत नाही. जे नगरसेवक आहेत ते आपल्या आपल्या मोहल्ल्यामध्ये पाणी घेऊन घेतात, म्हणून इथं पाण्याची धार कमी येते. इथं पाण्याचा समस्या आहे, इथं कोणी बोलत नाही, इथं कोणी काही नाही, गली बसते आहे, म्हणून इथं नाल्या काढायला लोक येत नाही. त्याचा आवाज कोणी जर उभा राहिला तर या वस्तीचा आवाज बुलंद होईल. त्याच्यासाठी हा एक पाऊल वंचित बहुजन आघाडीच्या याने मी हा मिलिंद दिलीप आकोडे हा एक बाळासाहेबाचा एक कार्यकर्ता म्हणून हे पाऊल उचलत आहे. आणि हा जो पूर्ण समूह आहे इथं इथं पूर्ण समूह आहे, इथं कुमार समाज आहे, इथं माळी समाज आहे, त्याच्यानंतर आदिवासी आहे, गवारी समाज आहे. हा दलित वस्तीचा जो भाग आहे हा इथं मातंग समाज आहे, सगळं वाल्मिकी समाज आहे, सगळ्या समाज समाजाचा समूह आहे इथं. त्या समाजाच्या सगळ्या समाजाच्या समस्या निभवण्यासाठी कोणी येत नाही.
बौद्ध समाज, दलित वस्ती सगळंच आहे टोटल समाजामध्ये. त्या समाजाचं नेतृत्व करायला आज मी हा एक पाऊल उचलला आहे आणि पूर्ण प्रभागामध्ये आणि हा पूर्ण वार्डामध्ये हा जनसमाज तुम्ही पाहत आहे, हा जनसमाज आज आपल्या पाठीमागं आपल्या अस्तित्वाच्या लढायासाठी उभा आहे. आणि येणाऱ्या सोळा पंधरा तारखेला मतदान भरगच्च होईल. कोणाच्या पैशाच्या आमिष नाही, कोणी दहा रुपये देऊ, हजार रुपये देऊ की दहा हजार देऊ, ही जनता जाणारी नाही. ही येणाऱ्या पंधरा तारखेला भरगच्च मतदान करणार आहे आणि सोळा तारखेला निवडून येणार आहे. आणि महानगरपालिकेमध्ये आपल्या महात्मा फुले नगरचा प्रभाग क्रमांक पूर्ण सोळा मधला शास्त्रीनगर, जिराबावडी, ढोर बाजार, कवाडनगर, जेतवन नगर, कैलास टेकडी, निमवाडी, पक्की खोली हा सगळ्या भागातून नगरसेवक निवडून जाणार आहेत. या बाळासाहेब आंबेडकरांचे जे सैनिक आहेत हे निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत आणि या भागातून निवडून जाणार आहेत आणि या लोकांच्या समस्याचं निवारण करणार आहे, याच्यासाठी मी उभा आहो. मिलिंद दिलीप आकोडे.
बिलकुल. तर अ, तुम्हाला जर खरंच या स- प्रभागातल्या समस्या सोडवण्याच्या आहेत तर तुम्ही मिलिंद दिलीप अ, आकोळे यांना मत भरघोस मताने विजयी करा. आणि आपण बघितलेलं आहे की नेमकं त्यांना काय करायचं त्यांच्या प्रभागासाठी. आणि अ, तुर्तास मी इथेच थांबते. बघूया काकू, तुम्ही मतदान करणार का मिलिंद दादांना? तुम्ही त्यांच्यासोबत आहे का?
हो.
का बरं?
आमच्या इकडे म्हणजे केर कचरा आहे काढण्यासाठी आठ आठ दिवस गाड्या येत नाहीत महानगरपालिकेच्या, आणि आम्हाला आठ आठ दिवसा मिळून पिण्याचं पाणी मिळते आणि त्याच्यामुळे आम्ही कंटाळलो. आणि आमच्याकडे ज्या लोकांच्या झोपड्या आहेत इथे झोपडपट्टी एरिया मानल्या जाते तिथे, आणि झोपडपट्टी एरियामध्ये एकही घरकुल बनवलेलं नाही.
बरोबर.
आणि आमचं म्हणणं आहे की बा आम्हाला घरकुल बनवून द्या, आम्हाला घरकुलाची गरज आहे.
बरोबर.
कारण की आमच्याकडून काही एवढे मोठे मोठे घर बांधणं होत नाही. मोठे जर घर आम्ही घेत होतो फ्लॅट, तर त्या फ्लॅटची किंमत चुकवायचा चुकवावी का घर बांधायचं?
बरोबर.
आमच्याकडून होत नाही, म्हणून आम्ही ते घरकुलासाठी फ्लॅट की आम्हाला घरकुल पाहिजे.
तुम्ही मिलिंद दादा सोबत आहे?
हो, मिलिंद दादा सोबत आहे आहे.
त्यांना विजयी करणार. काकू काय सांगाल, कोणासोबत आहे?
मिलिंद दादा.
तुम्ही सगळे त्यांच्यासोबत आहे, तुम्ही त्यांना मतदान देणार?
मिलिंदलेच मतदान देणार.
वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब आगे बढ़ो, बाळासाहेब आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, सुजात दादा आगे बढ़ो, सुजात दादा आगे बढ़ो, अंजलिताई आंबेडकर आगे बढ़ो, अंजलिताई आंबेडकर आगे बढ़ो, अंजलिताई आंबेडकर आगे बढ़ो, मिलिंद दादा आगे बढ़ो, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.